त्यांनी एक चिठ्ठी काढली. 28 ब, 28 ब, 28 ब ही चिठ्ठी काढलेली आहे. 28 ब. कृपया आपल्याला विनंती आहे. तन्मय देशमुख. त्यातनं एक चिठ्ठी तो काढेल तन्मय. 14 अ, 14 अ, 14 अ, रत्नेश 21 अ, 21 अ ही चिठ्ठी काढली आहे. ही चिठ्ठी काढेल. आयुषने तो एक चिठ्ठी काढलेली आहे. क्रमांक आहे 1 ब, 1 ब, 1 ब. धनराज याला विनंती आहे मंचावर यावं. स्वराज धनराज. प्रभाग क्रमांक 23 अ, 23 अ, 23 ब, 20 ब, 20 ब. सातवी चिठ्ठी काढ. तेजस उबाळेने काढलेली चिठ्ठी. 18 अ, 18 अ, 18 अ, 18 अ. त्यानंतर रत्नेश त्रिपाठीने मंचावर यायचं आहे आठवी चिठ्ठी काढण्यासाठी. रत्नेश त्रिपाठी.
रत्नेश त्रिपाठी आठवी चिठ्ठी काढतो आहे. आपण 10 चिठ्ठ्या काढणार आहोत. रत्नेश त्रिपाठी. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला राखीवसाठी. दहावी चिठ्ठी काढतो आहे. 16 अ, 16 अ, 10 चिठ्ठ्या आपण काढलेल्या आहेत. 28 ब, 14 अ, 21 अ, 1 ब, 23 अ, 20 ब, 18 अ, 27 अ, 11 अ आणि 16 अ या 10 चिठ्ठ्या नागरिकांचा प्रवास मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. 5 ब, 13 अ.
सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज नवी मुंबई महानगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणूक 2025ची आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होता. सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी आपला कार्यक्रम सुरू झाला आणि आता आपण 10-12 वाजून जवळजवळ 40 मिनिटापर्यंत हा कार्यक्रम आपण आता पूर्ण केलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची जर लोकसंख्या 2011च्या लोकसंख्येच्या आधारित ही निवडणूक होत आहे. त्याची जनगणनेनुसार येणारी लोकसंख्या ही 11,36,170 एवढी आहे. त्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या ही 1,00,839 आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गाची लोकसंख्या ही 19,646 आहे आणि निवडून द्यायचे एकूण महापालिकांचे सदस्यांची संख्या ही 111 आहे. जे आत्ताचं जे गुणोत्तर दिलेलं होतं की अनुसूचित जातीकरता राखून ठेवायच्या एकूण ज्या जागा येत होत्या त्या गुणोत्तरानुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या आणि त्याला भागिले एकूण लोकसंख्या आणि पुन्हा त्याला सूत्रानुसार एकूण सदस्य संख्येने गुणाकार केल्यानंतर हा 9.85 येतो आणि पूर्णांकात करत असताना तो आपण 10 जागा ह्या अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव येतात. अनुसूचित जमातीकरतासुद्धा अशाच पद्धतीने अनुसूचित जमातीची लोकसंख्या भागिले एकूण लोकसंख्या गुणिले एकूण सदस्य संख्या अशा प्रकारचं जे सूत्रानुसार 1.91 एवढी येतात आणि पूर्णांकात केल्यानंतर 2 जागा ह्या अनुसूचित जमातीकरता राखीव येतात.
नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखून ठेवायचे एकूण जागा ज्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा जे सूत्र होतं त्याचंसुद्धा आपण <clears throat> एकूण महानगरपालिकेची जे 27% आणि महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या याच्यानुसार 29 येतात, 29.97 येतं, परंतु जी गणना जागेंची गणना करताना अपूर्णांकात असल्याचं दुर्लक्षित करावे असं असल्यामुळे आपल्याला 29 ह्या जागा या नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आपण राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. <clears throat> महिलांसाठी राखून ठेवायच्या ज्या जागा आहेत, सूत्र जे आहेत एकूण सदस्य संख्या भागिले 2 अशा प्रकारे 56 सदस्य संख्या ही महिलांसाठी राखीव राहणार आहे 111पैकी. स्त्रियांसाठी राखून ठेवत असताना ज्यावेळेस अपूर्णांकात येतो त्यावेळेसही तो पूर्णांकात घेत असल्यामुळे आपल्याला 56 आलेला आहे. अनुसूचित जातींच्या स्त्रियांसाठी आपण ज्यावेळेस राखीव ठेवण्याची संख्या आहे तर आपल्याला 5 सदस्य हे अनुसूचित जाती महिलांसाठी येतात, अनुसूचित जमाती महिलांसाठी 1 सदस्य आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी 15 सदस्य असे येतात. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी ज्या 70 जागा उर्वरित राहतात त्याच्यापैकी 35 जागा ह्या आपण सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. अराखीव जे पद राहणार आहे ते 35 आपल्याकडे राहणार आहे. आपण जर बघितलं असेल तर अनुसूचित जाती या प्रवर्गाची ज्यावेळेस आरक्षण करण्यासाठी आयोगाने सूचना दिल्या होत्या की लोकसंख्येची उतरत्या क्रमाने आपण त्याचे मांडणी करावी आणि जे पहिले 10 सदस्य जिथे येते तिथे त्यानुसार आपल्या navimumbai महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये आपल्याला अनुसूचित जाती हा प्रवर्ग निश्चित झाला आहे. 2 नंबरच्या याच्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती प्रवर्ग आला आहे. 3 नंबरच्या जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी जागा आलेली आहे. 4 नंबरच्या प्रभागामध्ये सुद्धा अनुसूचित जाती प्रवर्गाची जागा आलेली आहे. 6 नंबरमध्ये प्रभाग 6मध्ये असे जागा आहे. 7 प्रभाग 7 आहे, प्रभाग 8 आहे, प्रभाग 20 आहे आणि प्रभाग 28 आहे. अशा पद्धतीने ही अनुसूचित जातीसाठी आपण राखीव झाले. त्याच्यापैकी महिलांचे शाळेत सोडत काढण्यासाठी आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जी सोडत काढली आपणही त्याचे साक्षीदार होतात. तर अनुसूचित जाती प्रभाग 1मध्ये महिलांसाठी राखीव झालेला आहे. अनुसूचित जाती प्रभाग 2मध्ये सुद्धा महिलांसाठी राखीव आलेली चिठ्ठी निघालेली आहे. प्रभाग 4मध्ये सुद्धा अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव राहिलेला आहे. प्रभाग 20मध्ये सुद्धा अनुसूचित जाती महिला आणि प्रभाग 28मधले जो राखीव अनुसूचित जाती त्याच्यापैकी सुद्धा महिलांचा एक सदस्य झालेला आहे. अशाच पद्धतीने अनुसूचित जमातीची ज्यावेळेस आपल्याला आरक्षण घोषित करायचं होतं. त्याच्यासाठी सुद्धा लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आपण मांडणी केली आणि ही उतरत्या क्रमाने मांडणी केल्यानंतर आपल्याकडे प्रभाग 6 आणि प्रभाग 8 असे दोन प्रभाग हे आपल्याला अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव झाले. त्याच्यापैकी महिलांसाठी आपण एक चिठ्ठी काढल्यानंतर प्रभाग 6मधील अनुसूचित जमातीचा जो एक जागा आहे ती महिलांसाठी आपण राखीव निश्चित केलेली आहे. नामप्र प्रवर्गासाठी ज्यावेळेस आपल्याला आरक्षण काढायचं असतं त्यावेळेस अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण सगळीकडे एक एक सदस्य आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये एक सदस्य हा नामप्रमध्ये ठेवायचा होता. त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये 28 प्रभागामध्ये आपल्याकडे हे आले नामाप्र प्रवर्गाचे उमेदवार आपण डायरेक्ट नेमून दिलेले होते. त्याच्यामध्ये प्रभाग 1मध्ये हा एक आपण होता, प्रभाग 2मध्ये एक होता, प्रभाग 3मध्ये एक आपल्याला नामाप्र आला, प्रभाग 4मध्ये सुद्धा एक नामाप्र आला. असे 1 ते 28मध्ये सगळीकडे एक नामाप्र आला. आपल्याला 29 जागा आहे, मी अगोदर सांगितलं होतं की नामाप्रसाठी राहिलेल्या होत्या. त्यामुळे आपल्याला जे काही उर्वरित 18 घटक होते त्याच्यामधून आपण एक चिठ्ठी काढली आणि त्याच्यामध्ये प्रभाग 5मध्ये अजून एक आपल्याला नामाप्र म्हणून सदस्य तिथे राखीव झालेला आहे. अशा पद्धतीने ही राखीव झाल्यानंतर आपण महिलांसाठी आरक्षण हे नामाप्र प्रवर्गामध्ये काढलं. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा आयोगाचे निर्देश होते की ज्या प्रभागामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षणामध्ये एक किंवा अधिक जागा किंवा दोन असे जिथे जिथे आरक्षण झालेलं असेल त्याच्यानुसार आपण आरक्षण घोषित करायचं. अशा पद्धतीने 5 जागा ह्या थेट आपल्याला महिलांसाठी आपण नेमून देऊ शकलो आणि उर्वरित 10 जागांसाठी आपण सोडत काढून तेही आपण घोषित केलं. त्याच्यानुसार अनुसूची प्रभाग 1मध्ये नामाप्रसाठी महिलांचं आरक्षण आलेलं आहे, प्रभाग 3मध्ये नामाप्रसाठी महिलांचं आरक्षण आलेलं आहे. त्याच पद्धतीने प्रभाग 5मध्ये नामाप्रचं महिलांसाठी आरक्षण आलेलं आहे. त्यानंतर प्रभाग 7मध्ये आपल्याला नामाप्रसाठी महिलांसाठी आरक्षण आलेलं आहे. नंतर प्रभाग 8मध्ये सुद्धा नामाप्र महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. प्रभाग ज्यावेळेस आपण 11मध्ये नामाप्र महिलांसाठी आरक्षित झाला, प्रभाग 14मध्ये सुद्धा नामाप्र महिला आरक्षित झाला, प्रभाग 16 मध्ये सुद्धा नामाप्र महिला एक आहे, प्रभाग 18 आहे, then आपल्याला प्रभाग 20 आहे, त्याच्यानंतर प्रभाग 21 आहे, त्याच्यानंतर प्रभाग 22 आहे आणि प्रभाग आपल्याला 27 इथे आणि 28 अशा पद्धतीने नामाप्र महिलांसाठी ह्या जागा, अशा 15 जागा आपल्याला आरक्षण आपण निश्चित केलं. राहिलेल्या ज्या 70 जागा होत्या उर्वरित, त्याच्यामध्ये सर्व ह्या सर्वसाधारण प्रवर्गाच्या घटकासाठी जागा राखीव असतात आणि याच्यामध्ये आयोगाच्या सूत्रानुसार ज्या प्रभागामध्ये यापूर्वीच जिथे 4 किंवा 3 जागांचे प्रभाग आहेत तिथे किमान 2 महिला असाव्यात, अशा पद्धतीने आपल्याला महिलांचं आरक्षण घोषित करायचं होतं. आणि या पद्धतीने आरक्षण घोषित करत असताना आपल्याला सर्वसाधारण महिला, मी फक्त आपल्याला ज्या 35 आपण कशा निश्चित केल्या ते मी आपल्याला सांगतो. प्रभाग 2मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले, प्रभाग 3 आहे, प्रभाग 4 आहे, प्रभाग 5 आहे, नंतर प्रभाग 6मध्ये एक जागा आपल्याला आहे, प्रभाग 7मध्ये सुद्धा आपल्याला एक जागा आलेली आहे, प्रभाग 8मध्ये आपल्याला एक जागा आलेली आहे नामाप्र सर्वसाधारण महिलांसाठी. प्रभाग 9, प्रभागमध्ये 2, प्रभाग 10मध्ये 2, नंतर प्रभाग 11मध्ये एक सर्वसाधारण महिला आहे, प्रभाग 12मध्ये 2 सर्वसाधारण महिला आहेत, प्रभाग 13मध्ये 2 सर्वसाधारण महिलासाठी आलेले आहेत, प्रभाग 14मध्ये सुद्धा एक सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेला आहे, प्रभाग 15मध्ये सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी 2 जागा आहेत, प्रभाग 16मध्ये एक जागा ही सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे, प्रभाग 17मध्ये आपल्याला सर्वसाधारण महिलांच्या 2 आलेले आहेत, प्रभाग 18मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी 1 आलेली आहे, प्रभाग 19मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी 2 जागा आहेत, प्रभाग 20मध्ये आपल्याला एक तिथे आपण पूर्वीच अनुसूचित जाती आणि नामाप्र महिला आल्यामुळे प्रभाग 21मध्ये आपल्याला एक नामाप्र महिला आहे, प्रभाग 22मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी एक जागा आहे, प्रभाग 23मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी एक जागा आहे, प्रभाग 24मध्ये 2 जागा ह्या सर्वसाधारण महिलांसाठी आहे, प्रभाग 25मध्ये 2 जागा ह्या सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आहेत, प्रभाग 26मध्ये सुद्धा 2 सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झालेत, प्रभाग 27मध्ये सुद्धा एक आपल्याला एक जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाली. अशा पद्धतीने 35 जागांचं आरक्षण आज आपण इथे आपल्या सर्वसमक्ष घोषित केलं आणि जे उर्वरित राहिलेले होते ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी आपण ही केली. आता ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानुसार आज आता आम्ही आयोगाकडे हा पूर्ण जे काही आरक्षणाची सोडत आहे याचं इतिवृत्त तयार करून आम्ही सादर करू आणि मग पुढचा टप्पा जो आहे 17 तारखेपासून मला वाटतं की याच्यावर सजेशन ऑब्जेक्शनसाठी सुद्धा नागरिकांसाठी ते खुले होणार आहे.
सर, सर्वप्रथम 5 वर्षापूर्वीची आणि आतामध्ये किती मतदारांची संख्या वाढली आणि वैशिष्ट्य काय म्हणावं लागेल आज एकूण प्रक्रिया पाडली जाते?
आत्ता आपल्याला धन्यवाद आपण आमच्या हे केल्याबद्दल, कार्यपद्धतीला आपण प्रतिसाद दिल्याबद्दल. निश्चितपणे आपल्याला बघितलं पाहिजे की <clears throat> निवडणुका ह्या 2015मध्ये पहिल्यांदा आपल्या झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता 2025मध्ये आपल्याकडे निवडणूक होते. 2025मध्ये जरी निवडणूक होत असेल तरी लोकसंख्याच्या आधारे जे प्रभाग रचना आहे 2011च्या लोकसंख्येनुसारच झाली. त्यामुळे सदस्य संख्या जी 2015मध्ये होती तीच आपल्याला कायम राहिलेली आहे. आता ज्यावेळेस मतदारांचा ज्यावेळेस आपण विषय घेतला त्याच्यानुसार आता 1 जुलै 2025च्या ज्या याद्या आपल्याकडे निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेल्या आहे त्याच्यानुसार प्रभागनिहाय जी लोकसंख्ये आलेली लोकसंख्येनुसार आपण प्रभागनिहाय मतदार याद्यांचं विभाजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये <clears throat> मोठा आता जो काही आहे तर तीसुद्धा मतदार याद्या आपण प्रभागनिहाय जेवढे मतदार येतात ते आपण ते वेगळ्याने स्वतंत्ररित्या घोषित करणार आहोत. त्याला महिलांसाठी ह्या 56 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित होतात. त्याच्यामधले अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये आपल्याला एक महिलासाठी आलेला आहे. नामाप्र प्रवर्गामध्ये आपल्याला 15 महिला आहेत आणि सर्वसाधारण प्रभाग ज्या प्रवर्गातील आहेत त्याच्यापैकी 35 ह्या आपल्याला महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला 111पैकी 56 सदस्य हे महिलांसाठी राखीव झालेले आहेत. 50% जागा आपण राखीव ठेवतो त्याच्यात.
गेल्या निवडणूक
आता ही सोडतीचा आज निकाल म्हणजे आपल्यासमोर झाली, याचा आम्ही इतिवृत्त हे राज्य निवडणूक आयोगाकडे आयुक्त यांच्याकडे सादर करू. त्यांचे मान्यतेनंतर आपल्याला 17 तारखेपासून आपल्याला त्याच्यावर आक्षेपासाठी हरकती आणि सूचनांसाठी तो होईल. आणि आपल्याला अगोदरसुद्धा जो आम्ही एक कार्यक्रम सांगितला की हा कार्यक्रम 2 डिसेंबरला आपल्याला मला वाटतं फायनल ते आरक्षण डिक्लेअर फायनल होतील.